आज आपण पिंपरी चिंचवड येथील ताठवडे अंडरपास बापूजी बुवा नगर चौकामधील अशोकनगर रोड या ठिकाणी आहोत. रोहन अनंता या कॉलनीच्या समोर हा ब्रिज आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता की जो अंडरपास आहे त्या अंडरपासमधून गाड्या जाताना तिथं पाणी साचलेलं आहे. जेव्हापासून पाऊस सुरू झाला त्या दिवसापासून तिथं पाणी साचलेलं आहे आणि ते पाणी साचल्यानंतर त्याच्या खाली असलेले जे खड्डे आहेत ते खड्डे चालकांना दिसत नाहीत आणि गाड्यांचं इथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. टू व्हीलरचे तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बघू शकता, टू व्हीलर किंवा फोर व्हीलरवाले सुद्धा त्या खड्ड्यांमध्ये अडकतायत आणि इथं आसपास असलेले रिक्षा चालक या सगळ्या गोष्टीचं समस्येचं निराकरण करण्यासाठी येथील जे चालक आहेत, जे रोडवरून जाणारे जे लोक आहेत त्यांना मदत कार्य करताना इथं दिसत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सकाळी 10 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजल्यापर्यंत हीच समस्या या रोडवर पाहायला मिळते आणि ही दरवर्षी उद्भवणारी समस्या आहे. आजपर्यंत महानगरपालिकेने या रोडकडे लक्ष देऊन, या अंडरपासकडे लक्ष देऊन इथली समस्या मिटवलेली नाही. त्यामुळे आजही इथं या प्रकारची जी समस्या आहे ती पाहायला मिळत आहे. काय परिस्थिती झालेली इथं, नेमकं काय अडचण आहे?
खासदार कोण लक्ष देत नाही.
इथं 8 दिवस झाले इथं पाणी साचलेलं आहे. ह्या पाण्याने इतका त्रास आहे ना, इथं या टू व्हीलरवाल्यांना हे खड्डे पडले, त्या खड्ड्यांमध्ये प्रत्येक जण पडतो टू व्हीलरवाला तर. आणि आम्ही रिक्षाचं, आमचं इथं रिक्षा स्टँड आहे, बापूजी बाबा रिक्षा स्टँड आहे. आम्ही 8 ते 9 जण असतो, कंटिन्यू ट्रॅफिक काढायसाठी असतो. पण आम्हाला इथला पाण्याचा इतका त्रास आहे ना, 8 दिवस झाले हे पाणी वसरतच नाहीये.
जेव्हापासून पाऊस सुरू झाला तेव्हापासून ही परिस्थिती आहे.
8 दिवस झाला आता पाऊस जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून.
आणि हा जो खड्डा आहे हा आता पावसानंतर पडला की त्याच्या आधीपासून होता?
त्याच्या अगोदर थोडा खड्डा होता, पण आता जास्त भरपूर पाण्याने पडलेला आहे.
आणि काय झालं इथं सकाळपासून काही कोणाचे अपघात वगैरे, काय हातपाय मोडणं वगैरे, गाड्यांचं नुकसान वगैरे असं काही झालंय?
आता भरपूर एवढं मोठं नाही झालेलं, पण गाड्यांचं नुकसान भरपूर जणांचं झालेलं आहे आणि भरपूर टू व्हीलरवाले पण पडलेले आहेत, पण त्यांना लागलेलं काही नाही, इजा झालेली नाहीये, फक्त गाड्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
पोलीस कर्मचारी करताय का त्यांचं काम व्यवस्थित?
पोलीस कर्मचारी तेच स्वतः वैतागले, तेवढ्या दिवसभर ते थांबतात, कमीत कमी 8-8 9-9 तास थांबतात, एका जागी उभा आहेत.
आमदार पण लक्ष देत नाही कोणी, आमदार सुद्धा लक्ष देत नाही कोणीच. आमदार कोण कोणी लक्ष देत नाही आमच्या इथं पाण्यावर.
आणि महानगरपालिकेचे काय इथं काय
काहीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही.
महानगरपालिकावाले येतात, एक बघणार, इथं बघणार थोडंफार काय आहे, काय सिच्युएशन आहे काय तेवढ्या पुरतं. हा एवढ्या एवढ्या दिवस.
हे ठिकाण कोणतं आहे ते सांगा एकदा. हे कोणतं ठिकाण?
हे ताथवडे अशोकनगर अंडरपास आहे,
ताठवडे अशोकनगरचा अंडरपास आणि बापूजी बुवा चौक.
बापूजी बुवा चौक.
आणि ही जी ट्रॅफिक इथं जाम होती ही म्हणजे कोणत्या वेळेत होती? दिवसभर असाच प्रॉब्लेम?
दिवसभर हाच प्रॉब्लेम आहे, सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हाच प्रॉब्लेम आहे.
पोलिसांना पण खूप त्रास आहे इथं,
इकडून या, इकडून.
पोलिसांना पण खूप प्रॉब्लेम.
अंगावर गाड्या घालतोय.
आणि पोलीसवाल्यांना ही ट्रॅफिकवाली सुद्धा ऐकत नाही.
पोलिसाच्या पण अंगावर गाडी घालते ते, पोलिसाच्या पण अंगावर गाडी घालते, कोणी लक्ष ऐकत नाही.
त्यांना किती जरी समजून सांगितलं की थांबा 2 मिनिटं, तरी पण ऐकत नाही.
पोलीस वैतागले, अक्षरशः पोलीस वैतागले.
पोलीस सुद्धा वैतागलेले.
आता तुम्ही किती लोक इथं मदत कार्य करताय, किती
आम्ही
आम्ही 15 लोक असतो,
वेळापासून?
15 रोज असतो, 15 लोक
15 जण असतो सगळी आमच्या आसपासची जवळची जेवढी आहेत तेवढी सगळे आम्ही इथं असतो
रोजच हे तुम्हाला करावं लागतं.
रोज येत, रोज त्रास आम्हाला.
रोजच आहे रोज.
आणि तुमच्या काय इथं
आमदार पण लक्ष देत नाही कोणी आमच्यावर, आमदार पण लक्ष देत नाही, कोणी देत नाही. तर
तुम्ही इथलं रिक्षा चालक आहे ना तुम्ही या भागातले, तर तुमच्या गाड्यांना पण अडचण आली असेल बरं?
हो हो, भरपूर. आम्हाला तर आम्ही तर दिवसभर थांबून सुद्धा आमचे 400-500 रुपये सुद्धा धंदा होतो,
म्हणजे तुमचा वेळ हा सगळा मदत कार्यामध्ये जातो.
मदत कार्यामध्येच जातो.
मी आता माझी गाडी तिकडे पलीकडे लावून इकडे आलेलो आहे चालत, जेवून आता परत गाडी आणायला चाललोय.
तुम्ही रिक्षा चालकच आहे का तुम्ही?
नाही नाही, इथं राहिलाय मी.
राहिलाय का?
हा, रहिवाशी आहे.
म्हणजे कुठं राहता तुम्ही इथं आसपास राहता?
इथं वरती रोहन नगर, रोहन अनंताच्या परत बापूजी वस्ती.
बापूजी नगर. तुमची जी घरापाशी गाडी पार्किंग करायची अडचण येते या रस्त्यामुळे, म्हणून तुम्ही बाजू तिकडे गाडी,
हो, तिकडं आता तिकडून काम करून लाईक गाडी तिकडेच लावायची, संध्याकाळी गाडी न्यायची डायरेक्ट 10-11 वाजता घरी.
ट्रॅफिक कमी झालं.
ट्रॅफिक शांत झालं की मग गाडी घेऊन यायची.
पोलिसांना पण वैताग आलेला आहे खूप, पोलिस पण कंटाळले इथं आता. आमच्यावर लक्ष नाही. खड्डा पण बरोबर पडलेले आम्हाला इथं. तर आमचं
आणि या ज्या गाड्यांच्या अडचणी वगैरे आता इथल्या आसपासच्या लोकांचं काय आहे, याच्याविषयी काही आक्रोश वगैरे असेल?
भरपूर सगळ्या लोकांचा आक्रोश आहे, पण कोणाला सांगणार? कोणाला सांगितलं तर हो बघतो एवढंच म्हणतात.
लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही की
कोणच नाही, कोणच नाही.
इथले महापौर तुम्ही कधी काही कोणी इथं अर्ज वगैरे केले किंवा काही काय प्रयत्न केले यासाठी?
हो, भरपूर अर्ज हे केले, अर्ज हे केल्यानंतर तर हे बसवले ब्रॅकेट.
आणि आमदार कोण आहे इथले?
शंकर भाऊ मांडेकर.
शंकर भाऊ मांडेकर.
शंकर भाऊ मांडेकर.
हो,
त्यांच्यापर्यंत गेले होते ही समस्या घेऊन?
नाही, आज तेवढं नाही माहिती आपल्याला.
नाही गेले, आम्हाला तेवढं नाही माहिती.
कॅमेरामॅन चेतन कोतेसह अमोल कोते, पिंपरी चिंचवड, भारत न्यूज.